श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोन पे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
मौजे रामपूर तालुका जत पवनचक्की अतिक्रमणाविरोधात सकाळी आमरण उपोषण, तहसीलदारांच्या आश्वासनानंतर उपोषण मागे, आरपीआयचा इशारा, भाजप पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा. नमस्कार, आपण पाहत आहात बीबीएम न्यूज नेटवर्क. जत तालुक्यातील मौजे रामपूर येथील शेतकऱ्यावर झालेल्या अन्यायाविरोधात आज दिवसभरात घडलेल्या घडामोडींमुळे प्रशासनासह पवनचक्की कंपनीवर दबाव वाढताना दिसत आहे. गट क्रमांक एकशे एकोणीस मधील पवनचक्की अतिक्रमण प्रकारात न्याय मिळत नसल्यानं शेतकरी आणि आरपीआयनं आज सकाळी आमरण उपोषणाला सुरुवात केली. मात्र तहसीलदारांनी दिलेल्या ठोस आश्वासनानंतर हे उपोषण तात्पुरतं मागं घेण्यात आलं आहे. शुक्रवार दोन जानेवारी रोजी सकाळी शेतकरी पांडुरंग यशवंत मलमे आणि पांडुरंग तुकाराम मलमे यांनी जत तहसीलदार कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. या उपोषणामुळे प्रशासनाची मोठी धावपळ उडाली. उपोषणाची गंभीर दखल घेत जत तहसीलदार प्रवीण धानोरकर आणि प्रांताधिकारी अजय कुमार नष्टे यांनी उपोषणस्थळी प्रत्यक्ष भेट देत शेतकऱ्यांची तक्रार व व्यथा सविस्तरपणे ऐकून घेतली. यावेळी तहसीलदारांनी स्पष्ट आश्वासन दिलं की महसूल विभागाचे कर्मचारी तलाठी अण्णासाहेब यांना तात्काळ शेतकऱ्यांच्या जमिनीची प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी पाठवण्यात येईल. या पाहणीत जर शेतकऱ्यावर अन्याय झाल्याचं स्पष्ट झालं तर आठवड्याभरात पवनचक्की कंपनीला आदेश देऊन कंपनी व शेतकऱ्यांची संयुक्त बैठक लावण्यात येईल आणि शेतकऱ्यांवर होणारा अन्याय थांबवण्यात येईल असं प्रशासनानं स्पष्ट केलंय. या तक्रारी संदर्भात यापूर्वी जत तहसीलदार यांना अधिकृत निवेदन देण्यात आले होते. यावेळी अन्यायग्रस्त शेतकरी पांडुरंग यशवंत मलमे, तुकाराम पांडुरंग मलमे तसेच आरपीआय आठवले गट जिल्हा उपाध्यक्ष दादासाहेब चंदनशिवे, संजय देवनाळकर, संदीप लोंढे, स्नेहल कुमार कांबळे, राहुल वाघमोडे, साहिल अत्तार, युवराज सोनुले, उमेश मल्हाळकर, शशी मंडळे, अमित मलमे हे सर्व उपस्थित होते. दरम्यान शेतकरी पांडुरंग मलमे यांचे पुत्र तुकाराम मलमे यांनी बीबीएम न्यूज ब्युरोशी बोलताना आपली तीव्र व्यथा व्यक्त केली. पवनचक्की अतिक्रमणामुळे आमच्या कुटुंबाच्या उपजीविकेवरच घाला घातलाय. शेती पूर्णपणे उद्ध्वस्त झाली आहे. वेळीच ठोस कारवाई झाली नाही तर आम्हाला यापेक्षा तीव्र आंदोलनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहणार नाही.
तहसीलदारांच्या आश्वासनानंतर उपोषण तात्पुरते मागे घेण्यात आले असले तरी राजकीय आणि सामाजिक पाठिंबा वाढताना दिसत आहे. उपोषणस्थळी आरपीआयचे जिल्हाध्यक्ष संजय कांबळे यांनी भेट देत पवनचक्की खासगी कंपनीला थेट जाहीर इशारा दिला. तसेच भाजप पूर्व विभाग मंडल अध्यक्ष तथा मुचंडीचे विद्यमान सरपंच रमेश देवर्षी, भाजप जत पश्चिम मंडल अध्यक्ष मिलिंद पाटील आणि अचकनहळ्ळी ग्रामपंचायत सदस्य प्रशांत कांबळे यांनीही उपोषणस्थळी भेट देत शेतकऱ्यांना जाहीर पाठिंबा दिला. पत्रकारांशी बोलताना संजय कांबळे यांनी सांगितले, आम्ही प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पवनचक्कीचं अतिक्रमण पाहिलं आहे. जर शेतकऱ्याला योग्य नुकसान भरपाई दिली नाही तर आरपीआय स्टाईलनं उत्तर दिलं जाईल, असा ठाम इशारा त्यांनी कंपनीला दिला आहे. आज उपोषण तात्पुरतं थांबलं असलं तरी प्रशासनाच्या आश्वासनांची अंमलबजावणी होते की नाही आणि शेतकऱ्याला प्रत्यक्ष न्याय मिळतो की नाही यावरच पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे. या संपूर्ण प्रकरणाकडे संपूर्ण जत तालुका आणि परिसराचं लक्ष लागलंय.
येतोय आवाज.
मौजे रामपूर, तालुका जत, जिल्हा सांगली, गट नंबर एकशे एकोणीस, पांडुरंग मलमे या शेतकऱ्यांची स्वमालकीची जमीन आहे. या ठिकाणी साडेचार एकर जमिनीमध्ये आंबा बागायत क्षेत्र केलेलं आहे, परंतु यांच्या जमिनीमधून गमेशा कंपनीनं अतिक्रमण करून जवळजवळ अर्धा ते पाऊण एकर रस्ता केलेला आहे. पांडुरंग मलमे हे मागासवर्गीय शेतकरी आहेत आणि या मागासवर्गीय शेतकऱ्यावर अन्याय झालेला आहे. गेले नऊ वर्ष गमेशा कंपनी येथून मोठमोठ्या गाड्या नेतात, बाकीच्याही गाड्या जातात, ये जा होतंय आणि त्यामुळं या शेतकऱ्याचं अतोनात नुकसान झालेलं आहे. नेहमी तोंडी लेखी देऊन देखील लक्ष दिलेलं नाही. गमेशा कंपनी ही नेहमीच हुकुमशाही पद्धतीनं वागते, शेतकऱ्यांच्यावर अन्याय करते. म्हणून रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं दोन एक दोन हजार सव्वीस रोजी आज तहसील कार्यालयासमोर उपोषण करण्यात आले. या उपोषण कर्त्यांची भेट जतचे तहसीलदार प्रवीण धानोरकर साहेबांनी भेट दिली व संबंधित सर्कल तलाट्यांना आदेश दिला की संबंधित शेतकऱ्यांच्या हवा आणि प्रत्यक्ष पाहणी करून आम्हाला अहवाल सादर करा. त्या पद्धतीनं सर्कल तलाठी अहवाल सादर करतील. आम्हाला असं आश्वासन दिलं संबंधित शेतकऱ्यांना आम्हाला की येत्या काळामध्ये आम्ही कंपनी, शेतकरी आणि रिपब्लिकन पक्ष आणि प्रशासन यांची संयुक्त बैठक होऊन शेतकऱ्याला न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करू. आम्ही आज या ठिकाणी साईटवर भेट दिली असता संबंधित शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी ही आमची इच्छा आहे. अन्यथा आम्ही रिपब्लिकन पक्ष गप बसणार नाही. आमच्या स्टाईलनं गणेशाला आमची ताकद दाखवू, यांना या ठिकाणी रस्ता बंद करू. धन्यवाद.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.